शुभं करोति कल्याणम आरोग्य धनसंपदा शस्त्रबुद्धी विनायकम दीपज्योती नमोस्तुते. हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच आनंदित आणि उत्साहित राहा. 15 ऑगस्ट कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर भगवान बाळकृष्णाचा जन्म झालेला आहे. 15 ऑगस्टला आपल्याला उपवास करायचा आहे. 15 ऑगस्टला अष्टमी तिथी 11:30 ते शुक्रवारी 9:35 पर्यंत आहे. त्यामुळे 15 ऑगस्टलाच आपल्याला उपवास करायचा आहे आणि सकाळपासून उपवास करून संध्याकाळी 12 नंतर उपवास सोडायचा आहे. सर्वप्रथम दिवसभरात आपण अशी मांडणी करून ठेवायची आहे. एक चौरंग घ्यायचा आणि चौरंगावर लाल वस्त्र टाकून बाळकृष्णाचा झुला फुलाने सजवायचा आहे. सुंदर असे रूप, हास्य बाळकृष्णाच्या चेहऱ्यावर दिसत आहे. बाळकृष्ण हरी, बाळकृष्ण हरी हे नाव घेताच मन प्रसन्न होते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर जातात. बाळकृष्णांना 15 ऑगस्टला रात्री 11:30 वाजता काकडीमध्ये ठेवल्या जाते आणि 12 वाजता त्यांच्यावर जलाभिषेक करून दही, दूध, तूप, साखर, पंचामृताने पुन्हा अभिषेक करून पुन्हा शुद्ध जलाने अभिषेक केला जातो. जोपर्यंत अभिषेक चालू आहे तोपर्यंत ओम गोविंदाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम नारायण नमः हा मंत्र सुरू ठेवायचा आहे. तसेच श्रीकृष्ण नामावली यूट्यूबला लावून द्यायची आहे किंवा संस्कृतच्या नित्यपूजेत आहे ते पठण करायचं आहे. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचे आठवे अवतार मानले जातात. त्यांचा जन्म मथुरेच्या कारागृहात कृष्ण अष्टमीला रात्री झालेला आहे. कुरुक्षेत्राच्या युद्धात त्यांनी अर्जुनाला दिलेले भगवद्गीतेचे उपदेश आजही सर्वांना मार्गदर्शन करतात. त्यांच्या गोड बासरीच्या नादाने गोकुळातील गोप गोपिका आजही मंत्रमुग्ध होतात. कर्तव्य करा पण फळाची अपेक्षा ठेवू नका, हे तत्त्वज्ञान जीवनात मार्गदर्शन करते. त्याचप्रमाणे बाळकृष्णाच्या सेवा करा, फळ हे नक्की मिळणार. अभिषेक केल्यावर बाळकृष्णांना सुंदर असे सजवलेले आहे. बाळकृष्णाचे रूप सुंदर शृंगाराने आणखीच खुलून दिसत आहे. रात्री 12 वाजता बाळकृष्णांना आरती, धूप, दीप, सुगंध दरवळायचा आहे आणि मनोभावाने प्रार्थना करायची आहे. बाळकृष्णाला दह्याचा भोग, साखर, ड्रायफ्रूट, फळं तुमच्या घरी जे असेल त्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसे बाळकृष्णांना 56 भोग दाखविला जाते. रात्री 12 वाजता बाळकृष्णाचा आरती झाल्यावर पाळणा हलवायचा आहे. तसेच रात्री 12 वाजता बाळकृष्णाचा पाळणा हलवायचा आहे. प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. जोपर्यंत आपण तुळशीपत्र अर्पण करत नाही तोपर्यंत भगवान श्रीकृष्ण हे नैवेद्य अर्पण करत नाही, कारण त्यांना तुळशीप्रिय म्हणून म्हटल्या जाते. तसेच 15 ऑगस्टला तुळस तोडायची नसते. 12 वाजता रात्री पाळणा हलवल्यानंतर पाळणा म्हटल्या जाते. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतो मी उघड, पडला उजेड तिन्ही टाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो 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 रे. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळ गोरस अंग, जसा झळकितो आरशाचा भिंग, जो बाळा जो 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 रे. अशा प्रकारे भजन, कीर्तन, धूप, दीप, सुगंध दरवळायचा आहे आणि मनोभावाने बाळकृष्णांना प्रार्थना करायची आहे. तसेच श्रीकृष्णाची अत्यंत आवडती सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. 21 मंडल व्यंकटेश स्तोत्राचे पूर्ण करायचे आहे. त्याचप्रमाणे नित्यसेवेच्या पूजेत भगवद्गीतेचा 15वा अध्याय दिलेला आहे, तो पठण करायचा आहे. त्याचप्रमाणे सत्यनारायण तुम्ही आजपासून सुरू करू शकता. अत्यंत उत्तम अशी ही सेवा आहे. प्रमाणे वैभव लक्ष्मीचे व्रतसुद्धा आहे. एक वेळ स्त्री सुक्त आणि एक वेळ पुरुष सुक्त म्हणायचे आहे. फलश्रुती सर्व झाल्यानंतर म्हणायची आहे. व्यंकटेश स्तोत्राचे 21 मंडल पूर्ण करायचे. अशा प्रकारे सुंदर छान छोटीशी सरळ कृष्ण जन्माष्टमी घरच्या घरी साजरी करायची आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा. बघा, व्हिडिओ जर छान वाटत असेल तर लाईकचे बटन प्रेस करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. सबस्क्राईब, लाईक आणि घंटीचे बटन प्रेस करा. धन्यवाद.